नमस्कार सगळ्यांना, शुभरात्री.
बापूचा तर फोन लावायचं बंदच नाही.
कशा आहात सगळे? तर आमच्या तिघी सासू असं कसं चाललंय बघा. बाय काळी झार दिसते इकडे बघ वर.
मी काळीच आहे की अश्विनी, काय उगाच चेष्टा लावली
<laughs> तर चाललंय शेकायचं चुलीला असं बसलो
दिसून दे बाई आता काय काय झालं.
आता झालं की माझं वय की सगळं आता.
या.
आता माझं 30 वय झालं की आणि किती गोरी दिसती.
तीच झालं का?
मग काय आता 30वा चालू आहे की.
तिसावं चालू असेल. 30 वय आहे बाईचं आमच्या. आणि माझं किती?
तुझं 29 आमच्या
28 व.
संपन आता. म्हणजे 29 लागल. आमच्या दोघीत सव्वा वर्षाचाच फरक आहे, 1.5 वर्षाचा काय 1.5 वर्षाचा.
वाटते का? <laughs>
होय.
हम्म.
हा. तर चाललंय या आपल्या तिघीच्या गप्पा चाललेल्या. बसली होती, भांडी घासलेली, लय गार लागत होतं. हात
<laughs> मी पण भांडी घासली होती.
हात शेकायला आले होते, लय गार पडतात हात.
अगं तुझ्या गमेल्याचं मला आता ध्यान झालतं.
आता म्हणत होती गम्याला द्यायला, मी म्हटलं राहून दे, सकाळ उजडन की गारट्या गोरट्या.
तिला म्हणलं भांडी ही घासायला.
भांडी घासायला मी ती ना ह्याच्यातला बाथरूम मधला टप आणला बाहेर.
म्हणलं भांडी घासनच की म्हणलं.
माझ्या आता एका की ध्यानात आला अगं, लगेच मिरच्या ओतून म्हणलं द्यावं. आणि एका की ध्यानात आत्ता आले.
मिरच्या तिथं टाका तशाच पोत्या, बाहेर टाकूच नका, तिथंच वाळू द्या खाली.
हो, उन्हात वाळल्या पांढऱ्या पडतात, सावलीत वाळल्या ना
तिथं काय पोत्या, तिथं आपल्याला काय लोटांगणात घ्यायचं कट खाली, तिथं एक पोतं टाकून तिथंच राहून द्यायचं कवर, पण 4 दिवस कराय ना त्या
लाल जरत राहतात सावलीत वाळल्या.
हं, हं,
तिथं कट खाली टाकायच्या. मग काय तेव्हा घरात तिथं वारण धुळण.
हं.
हा, तर कुठं कुठं थंडी सांगा. आमच्या इकडं तर लय थंडी बाबा.
थंडी अगं सगळीकडे बर्फ पडतोय म्हण की.
लय थंडी अगो, लय थंडी सराड्याला.
असं वाटतंय तरी वाईट असं असं केलं का नाही तरी त्यातल्या त्यात वाईट बरं वाटतं, गरम होतं असं चोळल्यावर हाताला.
हम्म. चुलच पाहिजे, खरंच चूल पाहिजे. आता कधी देताय चूल करून तुम्ही?
तू आज म्हणली का नाही मला?
आता आज हिरवळ घरी तरी तू काय पण
तुम्ही कुठं घरी? तुम्ही होता पण मी नव्हती, असं झालं.
आणि मला म्हणते आता घरी
सराड्याला.
कधी उद्या आहे का?
मी म्हणते
हाय की.
उद्या त्या बाजारला जात्यात.
कशाची करायची पण चूल?
सिमेंटची.
आणि त्याला शिमीट नाही की
त्यातलं निघन की.
काय माहिती.
हम्म.
शिमीट कच
हम्म.
आता ही सोडा,
ह्याची नाही यायची मातीची.
मातीची नाही येत तशी लिपाय, ही सोडा त्या
येईन की मातीची बी.
उचलून येत नाही की इकडची तिकडे मांडाय.
हम्म.
नाही तर बापूलाच भवानीनगरला लावा वाटते. भवानीनगरला मिळतात ना चुली?
मग तात्पुरती इटाची करते की.
कसली इटार वगैरे?
हम्म.
आता सकरात जवळ आली आहे पण महिना या मग आता बघ येत्या सकराती हे काय चुली येते हे काय कुंभाराकडं.
नाही, मला चुलच करायची असं शेकायला, हे आपलं सकाळचं पेटवले.
आपल्या इथली कुंभार चुली हे करून का देत नाहीत काय माहिती.
नाही, आपल्या इथं नाही,
हम्म. त्यांना
गावात गावात
भवानीनगरला जावं लागेल चुला आणायला.
रानात.
नाही, गावात करतेत की,
हम्म.
मिळते गावात आपल्या.
पण आता कोण माहिती करतात का नाही काय माहित नाही.
हम्म.
आपल्या कुंभारा गावात कुंभार करत होती पण काय माहिती आता करतात का नाही.
त्यांना रान आहे त्याच्यामुळं.
ते नाहीत लक्ष देत.
गावात मिळेल का आपल्या?
हम्म.
नाही, तुला येत ती देते तात्पुरती करून.
आपल्या इथं मिळेल बघ उजबायला.
हो.
ते ह्यांच्यात विमानतळापाशी त्या
तिकडं कधीच आम्हाला एवढं.
इटाची देते की तात्पुरती करून.
बर चालतंय.
आपल्या वर्गात कल्याणी होती का नाही, त्यांच्या त्या चुलतीच्या त्यांच्या सगळ्यांच्यात आहे ते.
द्या करून उद्या, म्हणजे उद्या आपल्या संध्याकाळी चुलीवरचा चहा करू मस्तपैकी मस्त भाकरी बिकरी छान.
बरं बरं. आणि कुठं मांडते चूल?
तिथंच बाहेर मांडायची, तिथंच बाहेर मांडायची.
बंगल्यात मांडायची तिला आता.
तर असू द्या, अशा चालल्या गप्पा तिघी सासूनाच्या. या तुम्ही पण असं शेकायला चुलीला मस्त, इथपर्यंत ऊब लागते चुलीची.
मी तर हल्लीच नाही इथनं. आता उठला की शटर घालायचा आणि कान बांधायचं पॅक आणि दूध असं मस्त तापतं की सकाळ आमचं बापू त्याच्यावली साय सगळी हाणते.
तसं हं. झोपायचं.
ह्या साय ठेवीत नाही तर आमच्या आधी आंघोळ की त्यांचं दूध तापवायचं, ती साय टाकायची, त्यात साखर टाकायची लय मोठी आणि
चांगली वजळीशी.
मग झालं त्यांचं ते.
बाय सगळ्यांना, गुड नाईट. खरंच लईच गार लागतंय.
नाश्ताच होतोय त्यांचा.